तिकीट काढलं, याचं काय करायचं आता? काय का म्हणजे मग तुम्हाला माहित नाही का? हे पैसे कमी घेता का तुम्ही एक रुपये तरी? काढतोय ना. मला एक सांगा, चला चला समोर चला.
गाडी नहीं जाना, गाडी नहीं
आ- आता काय करायचं मग? ऑप्शन ऑप्शन काय करायचं? हे तिकीट काढलंय आम्ही, याचं काय करायचं? हा,
निगडी डेपोचे ना पैसे तूच परत
पैसे परत पाहिजे. ए भाई, ए, हे बघा, ऐका ऐका, थांबा थांबा थांबा.
कसे करायचे?
तिकीट काढलंय ना पुण्यापर्यंत आम्ही.
हा, नाही नाही नाही, तू परत कर. तू तू जबा- तुझ्या जबाबदारीवर आलोय. तुझ्या जबाब हे बघ, तुझ्या जबाबदारी.
गाडी यायच्या अगोदर तिकीट तू तर मला उतरून द्यायचा होता.
पैसे दे.
दूसरा गाड़ी बैठो ना हमको.
दुसरी गाडी बोलवा, दुसरी गाडी बोलवा इथं. हे आम्ही काय पागल लोक आहे का?
ए,
पैसा टाकलो.
चल, चल, हे घे. बरं, हो की नाही? पै- मला पैसे देणार आहेस की नाही तू? हा, पैसे देणार आहेस की नाही?
बरं, मी काय म्हणतोय, तिकीट काढलंय ना आम्ही पूर्ण, मग बस पण बोलवा नाही इथं, बस पण बोलवा इथं.
बाकीचं नको सांगू. तू मला मला तीस रुपये परत कर तू.
तुम्हा-
ए दादा,
हो थांबा दादा.
जाऊ नको. ए दादा, मला पैसे परत कर. मी हे बघ.
पैसे का नाही?